लग्न समारंभात रिटर्न गिफ्ट देण्याची परंपरा अनेक वर्षांपासून सुरू आहे. लग्नात जर तुम्ही अगदी आवडीने एखादं गिफ्ट दिलं आणि ते समोरच्याला आवडलं नाही तर काय उपयोग? त्यामुळे जर शक्य असेल तर समोरच्याची आवड निवड लक्षात घेऊन गिफ्ट द्या. पण त्यावेळी लग्नात गिफ्ट काय द्यायचे असे एक ना अनेक प्रश्न पडतात. मात्र आता काळजी करू नका. आज आम्ही तुम्हाला काही गिफ्ट आयडियाज सांगणार आहोत ज्या तुम्ही तुमच्या खास व्यक्तींना भेटवस्तू म्हणून देऊ शकता. नंबर एक, कस्टमाइज गिफ्ट. कस्टमाइज गिफ्टबाबत तर तुम्ही ऐकलंच असेल. यामध्ये बरेच ऑप्शन्स उपलब्ध आहेत, जसं cushion covers, photo frame, bedsheet, T शर्टचे set इत्यादी. याचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही या गोष्टींवर couples चे सुंदर फोटोज छापून gifts कस्टमाइज करू शकता. नंबर दोन, मॅचिंग घड्याळ. एखाद्या प्रिय व्यक्तीला घड्याळ देणं हे शुभ शगुन मानलं जातं. तुम्ही नवविवाहित जोडप्याला मॅचिंग घड्याळ सेट देऊ शकता. हे घड्याळ पाहून ते तुमची नक्कीच आठवण काढतील. नंबर तीन, कॅश. कॅश म्हणजे रोख रुपये गिफ्ट देणे हे सर्वात जुनं आणि चांगलं गिफ्ट आहे. जोडप्याची आवड निवड माहिती नसल्यास कॅश दिल्याने त्यांना स्वतःच्या आवडीनुसार वस्तू घेता येतात. नंबर चार, मिठाई किंवा सुकामेवा. रिटर्न गिफ्ट म्हणून मिठाई किंवा सुकामेवा तुम्ही देऊ शकता. हे स्वीट्स बजेटमध्येही खूप चांगली भेट ठरू शकते. नंबर पाच, डेट प्लॅन. लग्नाच्या धावपळीत आणि नंतरही बरेच दिवस जोडप्याला एकमेकांना वेळ देता येत नाही. अशा वेळी तुम्ही त्या जोडप्याला एखाद्या छान ठिकाणी टेबल बुक करून किंवा हॉटेल व्हाउचर गिफ्ट करू शकता.